आणि त्यानंतर या कागल तालुक्यामध्ये जयंत पाटील साहेब आमदारकीची जी खुट्टी मारून ठेवली ती पंचवीस तीस वर्षे हलायला तयार नाही. येत्या निवडणुकीत हा खुट्टा उपडून टाकल्याशिवाय तुम्ही आम्ही राहायचं नाही.
वर्षभर माझ्या डोक्यात असणारी चिंता आज पूर्णपणाने संपते आहे. शाहू फुले आंबेडकरांचा विचार ज्यावेळी सोडून लोक जातात त्यावेळी सगळा बहुजन समाज एकवटतो कसा? मी त्यांनी सांगितलं, मी स्वतः राजे समरजित घाटगेंचा प्रवेश करायला स्वतः येणार आहे.
की हा राजकीय कार्यक्रम होतोय आणि कागलला पण हे बघायला मिळते की जयंत पाटील साहेब दुसऱ्यांसाठी तिथं आलेत. मी सांगतो साहेब, मला माहीत होतं मी ही मागची इलेक्शन जिंकत नाही. आपल्याला माहिती आहे मी एकाच कारणामुळे ती इलेक्शन लढली, एकोणीस लढली तरच चोवीस जिंकणार, या एका गोष्टीवर मी जिंकत नाही मला माहीत होतं. पण मला पण जरा एकदा बघायचं होतं, रिस्क होती, चुकून पंचवीस हजार मतं पडली असती तर काय आज आपण इथं नसता आणि मी पण इथं नसतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
जयंत पाटील साहेब या तालुक्यात पहिल्यांदा आमदार झाले त्या विमलाताई बागल एकच वेळ झाल्या. ग्रामीण भागातले दौलतराव निकम साहेब जे एसटीने प्रवास करत होते त्यांनी एकदा आमदारकी केली, ते थांबले. सांगावचे सुपुत्र शामराव भिवाजी पाटील एकदा आमदार झाले, ते थांबले. स्वर्गीय राजेसाहेब या दोन वेळेला आमदार झाले, तेही थांबले. स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक साहेब दोन वेळेला आमदार झाले, तेही थांबले. संजय बाबा घाटगे तेरा महिन्याकरता एकदा आमदार झाले, तेही थांबले. आणि त्यानंतर या कागल तालुक्यामध्ये जयंत पाटील साहेब आमदारकीची जी खुट्टी मारून ठेवली ती पंचवीस तीस वर्षे हलायला तयार नाही. येत्या निवडणुकीत हा खुट्टा उपडून टाकल्याशिवाय तुम्ही आम्ही राहायचं नाही. ही भूमिका कागल तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यानं आदरणीय राजे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि उद्याचा देश या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय जयंत पाटील साहेब यांचं नाव येण्यासाठी आपण प्रत्येकानं प्रामाणिकपणाने काम करावं.
अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा तमाम राजे साहेबांच्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादानं, आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या उपस्थितीनं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि पुढच्या सभेला आपल्याला भरपूर बोलायचं आहे, त्याकरता हे भाषण मी थोडक्यातच आटपून पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
जयंत पाटील साहेब, सकाळी आठ वाजल्यापासून माणसं येत आहेत. मध्ये आमची सभा झाली, पाऊस पडला, परत उन्हाचा मोठा तडाखा आला, पुन्हा पाऊस आला, पुन्हा आले, पण माणसं काय हलली नाही. तुम्ही येणार आहे त्यात निम्म्या ह्याच्यामध्ये समजलं आम्हाला की आपण येणार आहात, मुंबईवरनं निघालात म्हणून. आणि मग प्रचंड मोठा उत्साह. मी जास्त काय बोलत नाही साहेब, आम्ही अठ्ठ्याहत्तरपासनं राजेंच्या निवडणुकीच्या काळापासून आहे आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला अगदी निसटता पराजय झाला आणि समरजित राजेंनी या मतदारसंघामध्ये नव्वद हजार मतं या ठिकाणी घेतली. म्हणजे एका बाजूला पंचवीस वेळचा पाच वेळचा आमदार आणि नव्यानं उभारलेलं, म्हणजे ज्या वेळेला आम्ही, आणि आत्ता तर आम्ही असं पण केलेलं आहे की या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये राजेंना निवडून आम्ही आणणारच, अशी आमची प्रतिज्ञा या ठिकाणी केलेली आहे.
आणि यानंतर शाहू ग्रुपचे अध्यक्ष आणि आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय राजेसाहेबांना विनंती, या प्रसंगी आपले विचार व्यक्त करावे.
की मागच्या इलेक्शनमध्ये आपल्या सगळ्यांचा निसटता पराभव झाला, पण त्यानंतर मी नाही, ह्या सगळ्यांनी पाच वर्ष काम केलेलं आहे. आज आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी माझी दखल घेतली, आपण घेतली. त्याच्यामागे समरजित घाटगेचं कर्तृत्वापेक्षा समरजित घाटगे हा जो ब्रँड तयार झाला त्याच्यामागे तुमच्यासमोर बसलेली लोक आहेत ज्यांनी त्याच्यामध्ये गुंतवणूक केली, त्यांच्यामुळे हा ब्रँड आहे. नाहीतर मी जेव्हा इलेक्शनला उभारलो साहेब दोन हजार एकोणीसला, मीडियामध्ये कोल्हापूरमध्ये असं परसेप्शन होतं की मला पस्तीस हजार मतं पडतील, मी तीन नंबरला आहे. आणि जेव्हा नव्वद हजार मतं पडली, मी सांगतो साहेब, मला माहीत होतं मी ही मागची इलेक्शन जिंकत नाही. आपल्याला माहिती आहे मी एकाच कारणामुळे ती इलेक्शन लढली, एकोणीस लढली तरच चोवीस जिंकणार, या एका गोष्टीवर घेतली. मी जिंकत नाही मला माहीत होतं, पण मला पण जरा एकदा बघायचं होतं, रिस्क होती, चुकून पंचवीस हजार मतं पडली असती तर काय आज आपण इथं नसता आणि मी पण इथं नसतो.
पण काम केलंय आणि कागलच्या जनतेने एका नवख्या मुलाला दोन हजार सोळामध्ये आम्ही आणि माझे पत्नी आणि आम्ही सगळे कार्यकर्ते बाहेर पडलो, त्याला दिलं आणि पाच वर्ष हे सगळ्यांनी काम केलंय. आणि त्याप्रमाणे जयंत पाटील साहेब इथं आली, त्यांची माझ्या काही भेटी झाल्या. आता कुठं आणि कसं मला विचारू नका, ते आमच्या दोघातले विषय आहेत. पण नेहमी त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल, एक तर घ्यायचा का नाही ठरवा, आणि घेतला असेल तर तो लवकर घ्या, कारण तुम्हाला खाली काम करावं लागेल. आणि त्याप्रमाणे साहेब मी एवढंच सांगतो की आज जर या सगळ्यांनी आपल्याला सहमती दिली, एवढंच मी सांगतो की जसं आठ वर्ष प्रामाणिक मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केले, तसंच आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या आणि आपल्या नेतृत्वाखाली प्रामाणिक याच्या काळी पुढच्या काळामध्ये आपली राजकीय प्रयत्न करू. लोकांनी सहमती दिली तर हे एकच माझा विषय होता जो मी पवार साहेबांनाही बोललो, आपल्यालाही बोललो की या सगळ्या पाडापाडीच्या राजकारणामध्ये सगळ्यात जास्त फटकाच बसलाय कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेच्या विकासाला. आणि मी एकच आट आपल्या समोर घातली की जर माझ्या बहीण भावानी परवानगी दिली तर मला फक्त या मतदारसंघामध्ये साहेब आपली साथ लागेल, कारण मी काय आता सध्या या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचं जे भविष्य आहे त्याला एकटं पाडायचा प्रयत्न केला जातोय. आता सगळेच नेते एका बाजूला आहेत आणि त्यामुळं आप पवार साहेब आणि आपणच आणि आपलं सगळे फळी मला आपली सगळ्यांची ताकद लागेल आणि त्यासाठी आज आपण हा कार्यक्रम घेतला. मी पाटील साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो की ते वेळात वेळ काढून इथं आले. स्वर्गीय राजेसाहेबांच्या काळापासून आमचे त्यांचे संबंध आहेत. मला वाटतं आता ही तिसरी पिढी, एकदा साहेबांचा कार्यक्रम राजे बँकेच्या शाखेच्या उद्घाटनाला कापशीला झाला होता, इथं पण झाला होता आणि त्याप्रमाणे पण ते कधीही राजकीय नव्हतं. हे पहिल्यांदा योगायोग आहे की हा राजकीय कार्यक्रम होतोय आणि कागलला पण हे बघायला मिळते की जयंत पाटील साहेब दुसऱ्यांसाठी तिथं आलेत. थोडंसं आपली भाषणं बघून आपल्या सगळं बोलायला शिकायला लागलोय. म्हणजे कागलला पण लोक आपण आल्याच्या उत्सुकतेपेक्षा आपण दुसऱ्याच्या प्रचाराला आलाय हे बघायला जास्त आली आहेत. तर त्यामुळं मी अधिक काही तर बोलत नाही. मी परत साहेबांचं स्वागत करतो आणि आपण सगळे आलात त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आणि यानंतर शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष माननीय आमदार जयंत पाटील साहेब यांना विनंती आहे, या प्रसंगी आपण कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
इथं उपस्थित असणारे समरजित घाटगे साहेबांचे सगळेच समर्थक, हितचिंतक आणि बंधू भगिनींनो, गेले वर्षभर माझ्या डोक्यात असणारी चिंता आज पूर्णपणाने संपते आहे.
याचा पहिला आनंद मी या ठिकाणी व्यक्त करतो. शाहू फुले आंबेडकरांचा विचार ज्यावेळी सोडून लोक जातात त्यावेळी सगळा बहुजन समाज एकवटतो कसा हे छत्रपती शाहू महाराजांच्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही कोल्हापूरकरांनी दाखवून दिलेलं आहे. त्याचीच पुनरावृत्ती कागलमध्ये आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबरच्या निवडणुकीत करायची आहे. samarjeetghatge दादांना आम्ही राजेंना गेले काही दिवस सुचवत होतो की आपण ह्या वेगळ्या मार्गाचा विचार करा. हा आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेला मान्य असणारा मार्ग आहे. लोकांचे समस्या, प्रश्न, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, पददलितांचे, अल्पसंख्याकांचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आज महाराष्ट्रात महाविकास आघाडी एकसंघपणाने उभी आहे. आणि म्हणून आपल्याला निर्णय लवकर करावा अशी मी त्यांना विनंती करत होतो. सकाळी त्यांनी मला मेसेज पाठवला की तुम्हीच या आणि माझ्या सहकाऱ्यांशी तुम्ही बोललात तर जास्त बरं होईल. उद्या या, परवा या, आम्ही टप्प्यात आल्यावर लगेच कार्यक्रम करू. म्हटलं उद्या परवा नाही, मी आजच येतो. आणि आज मी मुंबईहून यायला थोडा वेळ झाला, पण आज आपल्या सर्वांच्यात आलोय. मला आपण सर्वांना हा प्रश्न विचारायचा आहे. मी विचारायला आलोय की आम्ही सगळे शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम करतोय. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले प्रश्न समजणारा हा नेता आहे. या नेत्यांनी महाराष्ट्रात अनेक कार्यकर्ते घडवले, कार्यकर्त्याचे नेते केले. ते नेते त्यांना सोडून गेले तरी पवार साहेब मागं हटलेले नाहीत. वस्तादाचा एक डाव शेवटचा ठेवलेला असतो, त्याची प्रचिती या कागलात आपल्याला आणून देण्याची जबाबदारी तुम्ही घेणार का?
आपण सगळे समरजित घाटगे साहेबांनी भारतीय जनता पक्षात काम केले, पण त्यांच्या वडिलांनी मी याच ठिकाणी फार वर्षापूर्वी दोन हजार नऊच्या निवडणुकीत पवार साहेबांचा निरोप घेऊन मी एकटा चालवतो, लोकसभेला उभा करावा असा पवार साहेबांची इच्छा होती, पण त्यावेळी काही घडलं नाही. त्यापासून काँग्रेसच्या विचाराचं समर्थन राजेसाहेब करत होते. फार वर्ष झाली त्याला. राजेसाहेबांना जाऊनही आज जवळपास नऊ वर्ष झाली. आता आम्ही पुतळ्याला हार अर्पण करताना, फुलं अर्पण करताना पाहिलं. या नऊ वर्षाच्या दहा वर्षाच्या कालखंडात तुम्ही समरजित घाटगेंना पूर्ण ताकदीनं उभा करून प्रतिकूल परिस्थिती असताना, सत्ता नसताना त्यांना कागलच्या या मातीत पाय रोवून उभा करून त्यांना ताकद दिली. तुम्हा सगळ्यांचं ते श्रेय आहे, ते वारंवार तुम्हाला ते सांगतो. आणि मला त्यांनी सांगितलं की ज्यांनी मला इथंपर्यंत आणले त्यांना विचारल्याशिवाय मी निर्णय घेणार नाही. म्हणून माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, उद्याच्या विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर समरजित घाटगेंना उभा करायला तुमची परवानगी आहे का? तिकडं गवतावर बसलेले आहे आहे. महाविकास आघाडीच्या नियमाप्रमाणे तिकीटं जाहीर करायची नाही तसं ठरलेलं असल्यामुळं आता पुढचं जे काय आहे ते पुढच्या सभेत बोलू. पण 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 आपल्या आपल्या लोकसभेमध्ये अकलूजचे विजयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांचे भारतीय जनता पक्षाचा संबंध सोडला आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरवलं आणि महाराष्ट्राची दिशा बदलली. मी आत्ताच पवार साहेबांशी बोललो. पवार साहेबांनी तुमचा सगळ्यांनी आता तुतारी मान्य केली आहे, म्हणजे मी असं गृहीत धरतो की राजेंचा प्रवेश राष्ट्रवादीत आता आपण करू शकतो. आणि तो प्रवेश करण्यासाठी मी साहेबांना विचारलं की मी खाली जाऊन काय सांगू. त्यांनी सांगितलं मी स्वतः राजे समरजित घाटगेंचा प्रवेश करायला स्वतः येणार आहे.
आणि स्वतः येऊन मी त्यांचं आपल्या पक्षात स्वागत करणार आहे. तीन तारखेला संध्याकाळी सहा वाजता त्यांनी वेळ पण दिलेली आहे. त्यामुळं आता तुम्ही तीन तारखेच्या तयारीला लागा. तुम्ही त्यावेळी पुढचं जे काय बोलायचंय ते आज बोलायला नको, त्यावेळी आपण बोलू. अ? आपल्या रणजित दादांचं म्हणणं असं आहे की गैबी चौकातच सभा झाली पाहिजे. आपल्या सगळ्यांना त्यावेळी याच्यावर मी जास्त तपशिलात बोलेन. तुम्ही सगळे सकाळपासून इथं थांबलात, आता घरी जाऊन कामाला लागा आणि पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेसचा महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्यानं samarjeetghatge साहेबांचा राष्ट्रवादीतला प्रवेश हा महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र बदलणारा होणार आहे. ही ऐतिहासिक ही ऐतिहासिक काम आप नुसत्या पश्चिम महाराष्ट्रातच नाही, शेवटी छत्रपती शाहू महाराजांची परंपरा या घराला आहे. शाहू महाराजांच्या, मला आठवतं, लोकसभेचा निकाल निर्णय झाला उभा राहण्याचा, तेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कोल्हापुरातच नाही तर सगळ्या महाराष्ट्रात चित्र बदललं. का झालं? तर शाहू फुले आंबेडकरांचा विचार धोक्यात आलाय. शाहूंचा विचार वाचवला पाहिजे, टिकवला पाहिजे. मग तो आरक्षणाचा असो, समन्यायी सगळ्या धोरणांचा असो, यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी निवडणुकीत उडी घेतली आणि उभे राहिले. आपल्या सगळ्यांनी त्यांना निवडून दिलं. तेच काम उद्याच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांना करायचंय आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांनी तीन तारखेची सभा यशस्वी होण्यासाठी खेड्यापाड्यातल्या प्रत्येक बूथवरची महिला, प्रत्येक बूथवरची आमची भगिनी आली पाहिजे. आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या भगिनी सगळ्यात मोठ्या संकटात या सरकारच्या नाकर्तेपणामुळे आलेल्या आहेत. विधानसभेला राजेंच्या प्रचाराची एक सभा किंवा दोन तुम्ही तुमच्या धोरणानं होईल त्यावेळी सभा करू.
आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद राजेंच्या मागे आपण उभा करा. नवा इतिहास घडवण्यासाठी राजेंच्या मागे तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद करा उभा. पवार साहेबांचा आशीर्वाद आणि ताकद पूर्णपणाने राजेसाहेबांच्या मागे उभा राहणार आहे. त्यामुळं अपयश अजिबात नाही. फक्त किती हजार किती हजार मतांनी विजयी होणार याची चर्चा मतदारसंघात घडली पाहिजे असा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्याकडून करा. राजेंनी हा निर्णय घेतला याबद्दल राजेंचं मी मनपूर्वक पक्षात स्वागत करतो. तीन तारखेला अधिकृत प्रवेश त्यांचा होईल. त्या प्रवेशानंतर कागलमध्ये पुन्हा एकदा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिमाखाने डौलायला लागेल. तुम्हा सगळ्यांच्या ताकदीने इथं निवडून येईल आणि पवार साहेबांच्या पक्षाला तुम्ही ताकद द्याल हा मला विश्वास आहे. या मतदारसंघातले जे काही प्रश्न असतील त्यात दोनच महिन्याचा अवधी आहे, सरकार आपलंच येणार आहे, तुम्ही चिंता करू नका. दोन अडीच महिन्याचा कालावधी आहे. या दोन अडीच महिन्याच्या कालावधीत असे क्षण येतील, असे क्षण असे क्षण असे क्षण येतील की तुम्हाला असं वाटेल अरे काय तिकडे चाललंय, आणखीन खैराती वाटल्या जातील. कारण निवडून येण्यासाठी सर्व मार्गाचा अवलंब होईल. त्या सगळ्यांच्या विरोधी कागलचा, गडहिंग्लजचा, आजऱ्याचा अभिमान असणारा, स्वाभिमान बाळगणारा कार्यकर्ता हा टिकेल आणि ही लढाई यशस्वी करेल असा विश्वास बाळगतो. राजेसाहेबांनी आणि तुम्ही सगळ्यांनी हा सामुदायिक निर्णय घेतला, मगाशी तुम्ही होकार दिला, याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.